नमस्कार. <clears throat> मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि रिक्षा टॅक्सीचं भाडं वाढलं आहे का? तर वाढलं आहे. आता मग हे कधी निर्णय झालेला आहे? तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण यांच्या बैठकीत त्यांनी ठराव क्रमांक <coughs> हा तीन घेतलेला आहे आणि त्यामुळं त्यांनी मंजुरी दिली. M M R T A बैठकीत दिली मंजुरी. आता ठराव झाला म्हणजे त्याची अंमलबजावणी झाली का? असं बिलकुल होत नसतं. त्या ठरावाला अंतिम मंजुरी घ्यावी लागते, म्हणजे पुढील बैठकीत हा ठराव जातो की आता हे भाडं वाढवायचं म्हणलं तर ह्या अनेक कायदेशीर बाबी ह्याच्यात असतात. त्यानंतर एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी अप्पर परिवहन आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणा अध्यक्षतेखाली एक बैठक झाली की जर आता हे भाडं वाढवलेलं आहे भाडं वाढवलेलं आहे तर मीटर कॅलिब्रेशन करावी लागणार. मग हकीम समितीच्या निर्णयाच्यामुळं पंचेचाळीस दिवसात ती मीटर कॅलिब्रेशन करणं हे आवश्यक आहे आणि पंचेचाळीस दिवसानंतर दंड होतो. त्यानंतर ह्या बैठकीत एक निर्णय असा झाला की त्यांनी जवळजवळ ह्याच्यात तेरा मुद्दे आहेत, त्या बैठकीत चर्चेला आलेले होते आणि त्यावेळेला एम एम आर टीचे दहा अधिकारीसुद्धा उपस्थित होते. ही बैठक आहे, इतिवृत्त आहे, हे आपल्याकडे आहे ना, बघा हे आहे, असं काय नाही. तारीख बी तुम्हाला दिसते का बघा. आता मी तुम्हाला बघा ही बैठक आहे मीटरच्या बाबतीत आणि ही एम एम आर टीचे भाडं वाढलेला ठराव आहे, तीन नंबरचा ठराव आहे. तुम्हीसुद्धा आर टी ओकडून ही घेऊ शकता, असं काय नाही. तुम्ही रीतसर अर्ज केला तर तुम्हाला ते देतील. बघा ही बैठक आहे, ह्याच्यात तीन नंबरचा ठराव आहे, भाडं वाढलेलं. ठराव म्हणजे भाडं वाढलं असं नाही, पण त्यांनी एक ठराव घेतला. त्यानंतर एक बैठक अप्पर परिवहन आयुक्त यांनी आयुक्त कार्यालयात घेतली. मग त्याच्यात कोण कोण उपस्थित होते आणि कशासाठी घेतली होती? तर इलेक्ट्रॉनिक मीटर उत्पादक संस्था म्हणजे मीटर बनवणाऱ्या कंपन्या, आणखीन मीटर कॅलिब्रेशन टेस्टिंग करणाऱ्या संस्था, म्हणजे ज्यांना ज्यांना लायसन दिलेले आहेत, समजा आपल्या ठाकूर कॉलेजला एक दिलेली आहे, इथं मुंबईचं खाजगी मला वाटतं दोन तीन जणांना दिलेले आहेत, भांदेरला एक खाजगी आहेत, ठाण्याला एक खाजगी आहेत, I I T पवईला बी आहे, वीर जिजामाता बी आहे. म्हणजे ह्या हे जे मीटरवाले हे वेगळे, मीटरवाले हे रिपेरिंग शॉप म्हणून त्यांना लायसन आहेत. मग त्यांना त्यांनी सूचना केलेल्या आहेत ह्याच्यातून. आता काय सूचना केलेल्या आहेत तर त्याच्यात सूचना तिथं दहा बारा मुद्दे निघालेले होते.
तर त्या सूचना पाहिजे असल्यास मी तुम्हाला सांगतो ना वाचून ह्याच्यातनं, त्यात काय आहे, तो जे पब्लिश आहे ते पब्लिशच करायचं. आता ज्या मीटर रिकॅलिब्रेशन संस्था आहेत, म्हणजे ज्याला आपण मीटर टेबल टेस्ट म्हणतो आपण आपलं, आता ते जे आता समजा मुंबईत जे मीटर टेबल टेस्ट आहेत, तर आता टेबल टेस्ट कुणाकुणाकडे आली तर ठाकूर कॉलेजला बी टेबल टेस्ट आहे. तर ठाकूर कॉलेजनं ही दहिसर ते गोरेगावपर्यंतची जेवढी मीटर आहेत किंवा बांद्रा ते दहिसरपर्यंत, कारण ठाकूर कॉलेजचं जे परमिशन त्यांना दिलेले आहे ते पूर्वी दिलेली आहे, म्हणजे अंधेरी आर टी ओ असताना, म्हणजे ते पश्चिम झोनचे वडाळा आर टी ओची एकही ते टेबल टेस्ट घेऊ शकत नाहीत, त्यांना स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. किंवा भाईंदरची कुठली रिक्षा आली तरी त्याची ते बिलकुल टेबल टेस्ट घेऊ शकत नाहीत. म्हणजे ह्या एरियात समजा बोरिवली आर टी ओचं कार्यक्षेत्र आहे गोरेगाव ते दहिसर चेकनाका, तर हिथं टेबल टेस्टचं ज्याचं लायसन आहे तोच टेबल टेस्ट घेऊ शकतो. शिवाय हिथं ज्यांची मीटरची लायसन आहेत तेच त्यांनी मीटर खोलू शकतात, ते बी आर टी ओची परवानगी झाल्यानंतर, प्रोग्रॅम फिट झाल्यानंतर. आता समजा I I T आहे ते पूर्वेचे खोलतील, मुंबईचे जर खोलायचे म्हणलं तर जिजामाता आहे. म्हणजे अशी जी कार्यक्षेत्रात आहे, ठाण्यात आहे, जी जी लायसन आहे त्यांनी आपापल्या कार्यक्षेत्रातलंच खोलायचं आहे. आणि आर टी ओ अधिकाऱ्यांनी ते मीटर टेस्ट घेतेवेळी, रनिंग टेस्ट घेतेवेळी त्यांच्या एरियातलं ते लायसन आहे का बघून त्याचीच टेस्ट घ्यायची आहे. हा एक निर्णय त्याच्यात झालेला आहे. आणि त्यांनी सर्व मीटर उत्पादक आणि त्यांनी मीटर टॅक्सी चालकांना विकलेल्या मीटर भाडे नूतनीकरणाचा प्रोग्रॅम आणि चिप ह्याची पावती, त्याला जी एस टी वगैरे हे त्यांनी भरावं लागणार आहे भाडे नूतनीकरण प्रोग्रॅमचं, आणि शुल्काचा जी एस टीचा भरणा त्यांना त्यांच्या अहवालासकट ताबडतोब परिवहन आयुक्त कार्यालयाला त्यांनी त्या प्रत्येक महिन्याला पोच करायचा आहे. हा दोन नंबरचा निर्णय झाला. त्या मीटर कॅले मीटरच्या वाल्यांच्या बैठकीत हा बी निर्णय झालेला आहे. सर्व मीटर उत्पादकाने मीटर भाडे नूतनीकरण प्रोग्रॅम मीटर चिपचे शुल्क एकसारखे समान आहे. म्हणजे जे काही शासन ठरवेल ते, अजून त्यांचं त्यांना पैसे किती द्यायचे ते ठरलं आहे का? काहीसुद्धा नाही. आणि मग ती जी काही नूतनीकरणाची तारीख देतील, सर्वसाधारणपणे की डेटा पद्धत असल्यामुळं हे काय पंचेचाळीस दिवसात काम पूर्ण होऊ शकत नाही, तीन महिन्यातसुद्धा हे होणं मुश्किल आहे. ह्याच्यासाठी सर्वसाधारणपणे एकशे वीस दिवसाची मुदत लागेल. आणि त्यानंतर जर आखरी मुदत दिल्यानंतर जर तुम्ही मीटर त्या पिरियडमध्ये पास केलं नाही सा तर दररोजच्या पन्नास रुपयेप्रमाणे दंड हा होईल. आणि मग <clears throat> आता जर मीटरची शील किती आहेत, हे शीलवाले बी शीलमध्ये बी देत नव्हते. हे रिक्षासाठी तीन रेटो सील असतात, त्यातली पुढं जे आपलं रिक्षाचं मीटर असतं त्याला दोन सील लावायचे असतात आणि पाठीमागच्या साईडला एक, आणि टॅक्सीसाठी ही दोन सील असतात, त्यांना ते नंबर दिलेले आहेत. आणि शेवटी जे मीटर उत्पादक कंपन्या आहेत, मीटर टेस्टिंग कंपन्या आहेत, त्यांनी ज्या ठिकाणी मीटरचं काम चालणार, ती मीटर ही होणार, चिप्स तयार करणार, तिथं सी सी टी व्ही कॅमेरेचं त्यांना लावणं बंधनकारक आहे. त्याचे फुटेज सरकार घेणार आहे की तुमच्या ह्या कामाच्या वेळेला. आणि जे काही तुम्ही मीटर दिल्यानंतर रिपेरिंग करून म्हणजे टेस्ट करून दिल्यानंतर त्याचे जे सीलचे क्रमांक आहेत ते संगणकावरती तुमचे नोंद आहेत, नोंद हवे आहेत आणि तुम्हाला ते कुठलंही त्या बिलावरती तुम्हाला हातानं लिहिता येणार नाही, बीजांक बिल वापरू नये. मीटर उत्पादकाने रिपेरिंगला देण्यात येणाऱ्या चिपची संख्या म्हणजे आता समजा मीटर ज्या कंपन्या निर्माण क निर्माण करतात त्यांनी ते कुठं कुठं कुणाकुणाला ह्या चिप्स दिलेले आहेत, प्रोग्रॅम दिलेले आहेत, ह्याची संपूर्ण आकडेवारी रिपेअर्स यांच्या म्हणजे कुठल्या कुठल्या दुकानाला, समजा मुंबईचे मीटरवाले आहेत, प्रत्येक ठिकाणी मीटर रिपेअरिंगवाले आहेत, कुठल्या मीटरचं लायसन आहे आणि त्याला किती चिप्स दिल्यात ते त्यांच्याकडं कंप्लेंट नोंदी पाहिजेत, कुठल्या क्रमांकाच्या दिलेत. आणि त्यांनी मीटर उत्पादक कंपनी आणि रिकॅलिब्रेशन यांनी ज्यांना ज्यांना चिप दिल्यात, ज्यांनी ज्यांनी मीटरचं रिकॅलिब्रेशन केलं आहे त्यांनी दररोजच्या दररोज गुगल शीट भरायची आहे. म्हणजे गुगलला हे तुमचं मीटर मागच्या टायमाला त्यांनी चुकी केलेली आहे, गुगलला टाकलेले होते पण व्यवस्थित टाकले नव्हते, त्याच्यात सगळा घोळच आहे. पण आता त्यांना हे करावं लागेल आणि त्याची सॉफ्ट कॉपी ही त्यांना आठवड्याला दररोजच्या दररोज भरलेल्याची आयुक्त कार्यालयाला सादर करावी लागेल. हे ह्याच्यात नियम आहेत. पुन्हा दहावा नियम बी आहे, मीटर उत्पादक, रिकॅलिब्रेशनवाले संस्था आणि मीटर रिपेअर्स जे सरकार ह्यांना दर बांधून देईल त्यांनी आपापल्या दुकानाच्या समोर ठळक अक्षरात, मोठ्या अक्षरात डिजिटल बोर्ड करून ती माहिती लावली पाहिजे. आम्हाला बाबांना सरकारनं एवढे दर दिलेत, मीटर रिपेरिंगवाल्याकडं तुम्ही मीटर खोलल्यानंतर माझे त्यातले ते म्हणजे मीटरवाल्याचे किती, रिकॅलिब्रेशनसाठी किती जातात, उत्पादकाचे किती, हे त्यांना टोटल बिलातून तो बोर्ड तिथं त्यांना लावणं बंधनकारक आहे. जे काही सरकार देईल ते त्यांना दोन हजार देऊन द्या, हजार देऊन द्या, नाही पाचशे देऊन द्या, तो प्रश्न वेगळा आहे. शासन त्यांना फी ठरवून ठरवून देईल, तेवढेच त्यांनी द्यायचे आहेत. आणि सील उत्पादक जे आहेत, दोन कंपन्या आहेत, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. एक मुंबईतली अंधेरीची आहे आणि एक डोंबिवलीला कंपनी सील उत्पन्न करते ती. त्यांनी मागच्या टायमाला जेवढे सील दिलेले होते ते प्रत्येक दुकानदाराकडं, डिस्ट्रीब्युटरकडं त्यांच्या कुठं कुठं दिलेले आहेत ते सर्व सील त्यांनी परत त्यांच्या ताब्यात घ्यायचे आहेत. आणि जे काय मीटर उत्पादक आहेत, टेबल टेस्टवाले आहेत, यांची लायसन ही बराबर आहेत की नाही, आणि जर त्यांना संधी दिलेली आहे तोपर्यंत तुमची लायसन संपली असतील तर त्यांनी लायसन नूतनीकरण करून घ्यायचे आहे, तर तुमच्याकडे ते काम येईल. म्हणजे समजा मीटर रिपेरिंगवाला आहे, त्याच्या दुकानाचं लायसन जसं रिक्षाचं परमिट असते पाच वर्षाचं, तसं त्यांचं बी पाच वर्षाचं असतं, मग त्यांना त्यांना बी फी भरावी लागते. तर अशी कुणाची संपली असतील तर त्यांनी नूतनीकरण करून घ्यायचे आहेत, तरच त्यांना मीटर त्यांचं ते चालणार आहे. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. समजा ठाकूर कॉलेजचं मीटर संपला, लाईनच्या मीटरची मुदत संपली असेल त्यांच्या लायसनची, तर त्यांनी करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यांची लायसन आहेत त्यांनी वेळेत करून घ्यायचं आहे आणि दुकानाच्या समोर लायसन नंबर ते लावायचा आहे. बाबा म्हणजे त्यांचा एक फीचा बोर्ड लागेल, एवढे पैसे आम्हाला शासनाने घ्यायला सांगितलेले आहेत आणि त्यांना बिल द्यायचं आहे. राहतो प्रश्न, सरकारनं फी दिली आणि समजा तुमच्या काही मीटरमध्ये बदल असेल, मीटरच तुमचं खराब असेल, जर त्या मीटरवाल्यानं तुमच्या मीटरचे काही स्पेअर पार्ट टाकले तर तो तो पैसे घेऊ शकतो, त्याचे काय पाच पन्नास शंभर रुपये असतील ते मीटरच्या बिलाचे, पण त्याला ते त्याच्यात लिहावं लागणार, मी ह्याच्या मीटरमध्ये हे हे माझे हे जे मीटरच खराब होतं, आमचा चीप आणि प्रोग्रॅम माझं मीटरवाल्यानं फिटिंग खोलणं वगैरे हे हे त्याच्यात आलं, परंतु जर एक्स्ट्रा काय पार्ट गेले असतील तर ते त्यांना द्यावे लागणार. हे सगळे बैठकीत निर्णय झालेले आहेत इथंपर्यंत, पण त्यांना पैसे किती द्यायचे वगैरे हे अजून नाही. आणखीन एक महत्त्वाचा निर्णय असा आहे, एम एम आर टी क्षेत्रात मुंबईतली चार आर टी ओ, ठाणा, विरार, कल्याण, नवी मुंबई, पेण आणि पनवेल ही आर टी ओ येतात. तर अप्पर परिवहन आयुक्तांनी असे त्यांना निर्देश दिलेले आहेत की आपापल्या क्षेत्रातील, म्हणजे समजा बोरिवली आर टी ओचं क्षेत्र गोरेगाव ते दहिसर चेकनाका आहे, यांच्या क्षेत्रात जेवढे मीटरवाले आहेत, टेबल टेस्टवाले आहेत, यांना तुम्ही बैठकी बोलवान हा निर्णय सांगा.
हा निर्णय सांगा. मग तिथं ह्यांनी अधिकृत बैठक बोलवायला पाहिजे बोरिवली आर टी ओनं. समजा ह्या दहा आर टी ओनी आपापल्या कार्यक्षेत्रात किती आहेत त्यांनी त्यांना नोटीस द्यायची, बाबा अशा अशा संदर्भानं आमची इथं बैठक बैठक बोलवलेली आहे, आम्हाला एवढे एवढे मीटर लागणार आहेत, आमची एवढी मुंबईतली आमच्या एरियातली एवढी मीटर खोलायची आहेत आणि अशी अशी बनवायची आहेत, तर तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही पत्र द्या, प्रस्ताव द्या आमच्याकडे बैठकीत की बाबा तुम्हाला ते कितीत परवडेल किंवा काय कसं. मग ते बैठक लिहिली जाईल, कोण कोण मीटरवाले होते, कोण कोण त्यांचे टेबल टेस्टवाले होते, की ठाकूर कॉलेजचं कोण आलं होतं, म्हणजे ह्यांना त्या बैठकीत लिहावं लागेल, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल आणि तो आदेश अप्पर परिवहन आयुक्तांना पाठवावा लागेल. म्हणजे हे सर्व दहा आर टी ओचे अहवाल तिथं जातील आणि मग त्याच्यावर एम एम आर टी एचे अधिकारी निष्कर्ष काढतील की बाबा हा मीटरमध्ये एवढाच खर्च आहे, मग हे जास्ती आहेत, कमी आहेत, किंवा आपल्या गाड्या एवढ्या आहेत, साडेपाच लाख गाड्या ह्या मुंबई महानगर क्षेत्रात आहेत सहा लाखापर्यंत, तर ह्यांनी जर काही अवाढव्य मागितलं तर ते सांगतील की बाबा आम्ही एवढे देऊ शकत नाही, शासन काय एवढं तुम्हाला देणार नाही, शासन तुम्हाला एवढं देऊ देऊ शकतो, तरीही तुम्ही प्रॉफिटमध्ये यायचा. आणि मग शासन दर निश्चित करतं आणि दर निश्चित केल्यावर त्याचं असं बैठक येतं, परिपत्रक येतं आणि ते पब्लिश होतं. आता हे जे बैठकीचं मी तुम्हाला पत्र दावतोय ते कुणीही तुमच्या ह्या दहा आर टी ओकडे गेलं तरी मिळणार. त्यांना सांगा बाबा अप्पर परिवहन आयुक्ताने इलेक्ट्रॉनिक मीटर उत्पादक संस्था आणि मीटर कॅलिब्रेशन टेस्टिंग करणाऱ्या संस्था यांची बैठक घेतलेली एकोणतीस एक दोन हजार पंचवीसला घेतलेली आहे, ते आम्हाला वाचायचं आहे, द्या तुम्ही मिनिट, आम्ही अर्ज करतो तुम्हाला, द्या आम्हाला दोन चार लेखी अर्ज करतो आम्हाला, ते आम्ही लेखी कागद बघतो तर लेखी अर्ज द्या, देतील ते, कुठलेही आर टी वाले देतील. आणि मग त्याच्यात लिहिलेलं आहे ह्यानी बाबा बैठकीचं आयोजन करावं. म्हणजे आता आर टी वाल्यांची ह्या दहा आर टी वाल्यांची एवढी जबाबदारी आहे की त्यांच्या कार्यक्षेत्रातील मीटरवाल्यांची बैठक बोलवायची आहे. त्यानंतर त्यांची बैठक बोलवल्यानंतर आर टी वाल्यांना अजून काही म्हणजे कायदा चांगला राबवण्यासाठी लोकांना त्रास होऊ नये, सगळे रिक्षावाल्यांचे प्रतिनिधी आहेत ना, संघटनावाले, संघटनेचे दोन दोन प्रतिनिधी असतील, त्यांना सांगा की बाबा तुम्हाला आम्ही असं असं आम्ही मीटरचं हे आहे आणि आम्ही ह्यांची बैठक झालेली आहे, ती गोपनीय ठेवा, त्यांनी किती काही सांगितलं ती तो विषय नाही. मग त्या संघटनेनं सांगा बाबा आता असं असं मीटर आहे, तुमचं किती लोक आहेत किंवा काय असं, आणि आम्हाला मीटर कॅलिब्रेशन करायचं आहे, आम्हाला हे सरकारला दर ठरवायसाठी द्यायचं आहे, तुमचं काय म्हणणं आहे, लिखित द्या, तोंडी बोलायचं नसतं, कागद द्यायचं असतो कायद्यानं, हे मात्र ध्यानात ठेवायचं. आणि मग त्याच्यावर काय त्या रिक्षावाल्याच्या संघटनांनी बी द्यावं सरकारला चांगलं शास्त्रशुद्ध पद्धतीनं की बाबा बाजारातले व्हॅल्यू आजचे हे सील आणि रिक्षावाले किती, त्यांना ते परवडेल का आणि हे काम कितीच होतं, हे शास्त्रशुद्ध पद्धतीनं मग त्या आर टी ओना प्रस्ताव द्या ना, आर टी ओवाल्यांचं काम आहे. आणि मग तेही बैठकीचं मिनिट करतील.
आणि देतील. आणि मग ते अप्पर परिवहन आयुक्तांच्याकडे गेलं की त्याच्यात चर्चा होते आणि मग शासन दर निश्चित करतं आणि मग तुम्हाला ते तारीख दिली जाईल. हे पब्लिश मॅटर आहे. भाडं वाढलं आहे का तर वाढलं आहे. आणि मग M M R T final report घेईल की बाबा ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत तुम्हाला आम्ही नव्वद दिवस किंवा एकशे वीस एकशे वीस दिवस हे तुम्हाला आम्ही दिलेले आहेत, ह्या दिवसातच तुम्हाला करावं लागेल. कारण डेटा बनवणं, ऑनलाईनला डेटा जाण्यामुळं हे पंचेचाळीस दिवसात काम होत नाही, नव्वद दिवसात बी होत नाही. सर्वसाधारणपणे प्रत्येक आर टी ओ कार्यालयात दोन संगणकावरती दोन कर्मचारी सकाळी दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत बसले तर ते पावणे दोनशे ते दोनशे गाड्यांच्या नोंदी करू शकतो. म्हणजे दोन कर्मचारी बसले तर दररोजच्या चारशे गाड्या होतील. हे तितकंच खरं आहे. उगाच आपलं काहीतरी म्हणायचं हे काय एका माणसाने करायचं, म्हणजे त्याच्यासाठी प्रोग्रॅम निश्चित हे एम एम आर टी ठरवेल आणि मग त्या गाड्यांची शील कशी ही करायची किंवा काय हा निर्णय होईल. म्हणजे भाडं कॅन्सल झालं आहे का नाही, अंमलबजावणीचं हे सूत्र ठरेल. भाडं वाढलं आहे का तर वाढलं आहे, प्रवाशांना भाडं कमी झालं आहे का झालेलं नाही. फक्त ह्या ठरावाची अंमलबजावणी कधी कशी करणार हे शासनाला स्पष्ट सांगावं लागेल. ही कायद्याची प्रक्रिया असते आणि मग फायनल निर्णयाला हा निर्णय एम एम आर टी एच्या बैठकीतील तेवीस एक दोन हजार पंचवीस पंचवीसच्या बैठकीतील निर्णय क्रमांक तीनची शिक्कामोर्तब होईल आणि अंमलबजावणीची डेट ही चालू होईल आणि जय्यत तयारीनिशी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते काम चालू होईल आणि मग ते ठराविक मुदतीत करायचं असतं. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.